नागपूर शहरातून एक मोठी बातमी समोर येत आहे, जिथे गुन्हे शाखेच्या युनिट क्रमांक पाचने एका हद्दपार गुन्हेगाराला घातक शस्त्रासह अटक केली आहे. या घटनेमुळे शहराच्या सुरक्षिततेचा मुद्दा पुन्हा एकदा ऐरणीवर आला आहे. पाहूया सविस्तर रिपोर्ट.
चार जून दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी सहा वाजून पस्तीस मिनिटांच्या सुमारास गुन्हे शाखेच्या युनिट क्रमांक पाच चे तपास पथक मानकापूर पोलीस ठाण्याच्या हद्दीत गस्त घालत होते. गोरेवाडा स्मशान घाटाजवळील नाल्याजवळ एक संशयित व्यक्ती संशयास्पदरित्या फिरताना पोलिसांना आढळला. पोलिसांनी त्याला हटकले असता तो पळून जाऊ लागला. पोलिसांनी तत्परता दाखवत त्या व्यक्तीला ताब्यात घेतले. त्याची चौकशी केली असता त्याने आपले नाव तुषार अनिल शर्मा, वय वर्ष बावीस, राहणार गंगाबाई झोपडपट्टी असे सांगितले. त्याची अंगझडती घेतली असता त्याच्या पॅन्टच्या आत कमरेला अंदाजे सहाशे रुपये किमतीचा एक लोखंडी चाकू मिळून आला. आरोपीला मानकापूर पोलीस ठाण्यात आणल्यानंतर त्याच्या अभिलेखांची तपासणी करण्यात आली. धक्कादायक बाब म्हणजे आरोपी तुषार शर्मा याला पोलीस उपायुक्त परिमंडल क्रमांक दोन यांच्या आदेशानुसार नागपूर शहर आणि ग्रामीण हद्दीतून एका वर्षासाठी हद्दपार करण्यात आले होते. हद्दपार असताना कोणतीही परवानगी न घेता तो पोलीस ठाण्याच्या हद्दीत कोणत्या तरी गुन्हेगारी उद्देशाने चाकूसह आढळून आला. त्याने मनाई आदेशाचे स्पष्ट उल्लंघन केले. या गंभीर गुन्ह्याप्रकरणी मानकापूर पोलीस ठाण्यात आरोपी विरोधात कलम चार बाय पंचवीस भारतीय हत्यार कायदा सह कलम एकशे बेचाळीस, एकशे पस्तीस महाराष्ट्र पोलीस कायद्यान्वये गुन्हा दाखल करण्यात आला असून त्याला अटक करण्यात आली आहे. या प्रकरणाचा पुढील तपास सुरू आहे. हे उल्लेखनीय कामगिरी राहुल माकणीकर, पोलीस उपायुक्त, डिटेक्शन विभाग, अभिजित पाटील, सहाय्यक पोलीस आयुक्त यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली.
तर अशा प्रकारे गुन्हे शाखेच्या युनिट क्रमांक पाचच्या सतर्कतेमुळे एका हद्दपार गुन्हेगाराला घातक शस्त्रासह अटक करण्यात यश आले आहे. या घटनेमुळे शहराच्या सुरक्षिततेच्या दृष्टीने पोलिसांची भूमिका किती महत्त्वाची आहे हे पुन्हा अधोरेखित केले आहे.